नमस्कार, मी अन्नदाता शेतकरी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. शेतकरी राजा, ज्याच्या घामावर उभ्या जगाचं पोट भरतं, पण आज तोच शेतकरी सरकारी नियमांच्या कात्रीत सापडलाय. तेलंगणा आणि महाराष्ट्र शेजारी शेजारी असलेली ही दोन राज्ये, पण शेतकऱ्याला मिळणाऱ्या मदतीत मात्र जमीन अस्मानाचा फरक आहे. आजच्या विशेष भागात आपण पाहणार आहोत महाराष्ट्र सरकारचा प्रति शेतकरी निकष विरुद्ध तेलंगणा सरकारचा प्रति एकरी मदतीचा हात. बातमी सविस्तर. तेलंगणा सुखी, महाराष्ट्र दुःखी. तेलंगणा सरकारच्या वतीने राबवल्या जाणाऱ्या रयतू भरोसा आणि रयतू बंधू योजनेने आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलं आहे. तेलंगणा सरकार तिथल्या शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी अशा दोन्ही हंगामांसाठी प्रति एकरी बारा हजार रुपयांचे अनुदान थेट पदरात टाकतंय. इथे निकष आहे जमिनीचा. तुमच्याकडे दहा एकर जमीन असेल तर तुम्हाला मिळतात एक लाख वीस हजार रुपये. जर शंभर एकर असेल तरीही त्याच पटीत मदत मिळते. बियाणे, खते आणि कीटकनाशकांच्या वाढत्या किमतीत हा आधार मोलाचा ठरतोय. महाराष्ट्रात मदतीची थट्टा. पण आता नजर टाका आपल्या महाराष्ट्रावर. इथे राज्य सरकार नमो किसान योजनेच्या नावाखाली वर्षाला सहा हजार रुपये देतंय. यात केंद्राचे सहा हजार मिळवले तर आकडा होतो बारा हजार. पण थांबा, हा आकडा प्रति एकरी नाही तर प्रति शेतकरी आहे. तुमच्याकडे एक एकर जमीन असो वा दहा एकर, महाराष्ट्र सरकार तुम्हाला फक्त बारा हजार रुपयांच्या हप्त्यांवर झुलवत ठेवतंय. हा अमंगळ भेदाभेद महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या हिताच्या मुळावर उठणारा आहे. अन्नदाता शेतकरी न्यूजचा सरकारला सवाल. आमचा सरकारला थेट सवाल आहे. दहा एकर शेती करणाऱ्या शेतकऱ्याचा खर्च एक एकर शेती करणाऱ्या इतकाच असतो का? मग मदतीचा निकष लावताना प्रति एकरी ऐवजी प्रति शेतकरी असा भेदभाव का? एकाच देशात दोन राज्यांचे दोन वेगळे नियम. तेलंगणा सरकार शेतकऱ्यांच्या खर्चाचा विचार करून बियाणे, खतांसाठी मदत देते, तर आमचं महाराष्ट्र सरकार फक्त सत्तेच्या राजकारणात मग्न आहे का? यातून एकच संदेश जातोय, तेलंगणा सरकार शेतकऱ्यांसाठी तर केंद्र आणि महाराष्ट्र सरकार फक्त सत्तेसाठी. महाराष्ट्राचा अन्नदाता आता विचारतोय, आम्ही सावरणार कसे? सरकारला खरोखरच मदत करायची आहे की ही फक्त निवडणुकीची मलमपट्टी आहे?